महाराष्ट्रातल्या लाखो संशोधकांना विद्यापीठ अनुदान आयोगाने खूप मोठा धोका दिलेला आहे आणि यामध्ये महाराष्ट्र सरकारचा देखील महत्त्वाचा म्हणजे सिंहाचा वाटा आहे. काही वर्षापूर्वी विद्यापीठ अनुदान आयोगाने एक U G C care list बनवली होती आणि या यू जी सी केअर लिस्टमध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाने अनेक जर्नल्सचा समावेश केलेला होता आणि संशोधकांना असं सांगितलं होतं देशभरामधल्या की या केअर लिस्टमध्ये तुम्हाला तुमचं संशोधन अर्थातच रिसर्च पेपर पब्लिश करणं खूप महत्त्वाचं आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाने पियर लिस्टची देखील लिस्ट काढून टाकली होती आणि एकमेव लिस्ट अशी ठेवली होती ज्याला U G C care list असं म्हटलं गेलं आणि त्या यादीमध्ये असलेल्या जर्नल्समध्येच तुम्हाला लेख प्रकाशित करावा लागेल अशी सक्ती देखील विद्यापीठ अनुदान आयोगाने केली होती. अनेक वर्ष हा खेळ चालू राहिला. अनेकांनी या केअर लिस्टमध्ये आपापल्या जर्नलची नावं टाकून घेतली. पैशांचा मोठा व्यवहार झाला. अनेकांनी पैसे देऊन या लिस्टमध्ये आपले जर्नल्स आणले आणि पुन्हा संशोधकाकडून ते पैसे देखील वसूल केले. असे अनेक संशोधकांनी कोणी पन्नास, कोणी शंभर, कोणी दीडशे, कोणी दोनशे रिसर्च पेपर या सगळ्या केअर लिस्टच्या जर्नलमध्ये पब्लिश केले आणि त्यांना असं वाटू लागलं की आता आपण खूप सेक्युअर झालो कारण आपल्याकडे एवढे रिसर्च पेपर आहेत. पण सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक जी आर काढला आणि ही सगळी केअर लिस्टच नाही तर हे सगळं संशोधनच संपुष्टात आणलं आणि त्यांनी सांगितलं की सहा ऑक्टोबरच्या जी आरमध्ये असा उल्लेख करण्यात आलेला की तुमचं जर संशोधन वेब ऑफ सायन्स किंवा स्कोपसमध्ये असेल तरच ते ग्राह्य धरलं जाईल. अर्थातच विद्यापीठ अनुदान आयोगाने बनवलेली लिस्ट ही खोटी होती का आणि विद्यापीठ अनुदान आयोगाने महाराष्ट्रातल्या सगळ्या संशोधकांना फसवले का असा देखील प्रश्न निर्माण होतो आहे. काय झालं या केअर लिस्टमध्ये असलेल्या जर्नल्समध्ये पब्लिश केलेले आर्टिकल्स ते चांगले नव्हते का? त्याचा दर्जा चांगला नव्हता का? विद्यापीठ अनुदान आयोगाने मग ते केअर लिस्ट का बनवली आणि केअर लिस्टला मान्यता का दिली गेली हा सगळा प्रश्न आहे. आता महाराष्ट्रातल्या अनेक विद्यापीठामधली भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या भरती प्रक्रियेच्या जाहिरातीच्या पंधरा दिवस अगोदर हा जी आर येतो आणि या पंधरा दिवस अगोदर महाराष्ट्र सरकार सांगतं की तुमचं संशोधन हे वेब ऑफ सायन्स किंवा स्कोपसमध्येच असणं गरजेचं आहे. कुठल्याही केअर लिस्टमधलं आर्टिकल चालणार नाही, कुठल्याही पिअर रिव्ह्यूमधलं आर्टिकल चालणार नाही आणि कुठल्याही I S S N असलेल्या जर्नलमधलं देखील आर्टिकल चालणार नाही. तर तुम्हाला क्लिअरली वेब ऑफ सायन्स आणि स्कोपसमध्येच तुमचं संशोधन पब्लिश करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशातली जी सगळ्यात मोठी संस्था आहे I C S S R, या I C S S आरचं एक जर्नल आहे आणि या जर्नलमध्ये देखील अनेकांनी आपले आर्टिकल पब्लिश केलेले आहेत, पण या I C S S आरच्या जर्नलला देखील वेब ऑफ सायन्सचा आणि स्कोपसचा दर्जा नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल सायन्समध्ये जे सगळ्यात महत्त्वाचं जर्नल आहे ते म्हणजे E P W, त्या ई पी डब्ल्यूमध्ये देखील या ई पी डब्ल्यूला I S S N number नाही आणि हे ई पी डब्ल्यू देखील वेब ऑफ सायन्स किंवा स्कोपसच्या यादीमध्ये नाही. देशातली सगळ्यात मोठी सोशल सायन्समध्ये संशोधन करणारी ही संस्था आणि त्या संस्थेचं जर्नल या कुठल्याही लिस्टमध्ये नाही, म्हणून हे लिस्टमध्ये नसल्यामुळे या I C S S आरच्या जर्नलमध्ये पब्लिश केलेले आर्टिकल देखील बाद ठरतात. महाराष्ट्र शासनाने विद्यापीठ अनुदान आयोगाच्या पुढचं पाऊल टाकलं आणि ते पुढचं पाऊल टाकत असताना त्यांनी E P W, I C S S R आणि यू जी सी या सगळ्या ज्या काही जर्नलच्या लिस्ट आहेत या सगळ्या लिस्टच फाडून फेकल्यासारखी अवस्था केली आणि त्यांनी सांगितलं की तुमचं संशोधन याच लिस्टमध्ये आता म्हणजे वेब ऑफ सायन्स आणि स्कोपसमध्ये असणं गरजेचं आहे. याच्यामुळे झालं नेमकं काय, तर अनेक महाराष्ट्रातल्या म्हणजे अनेक म्हणण्यापेक्षा जवळपास नव्वद टक्के संशोधकाकडे वेब ऑफ सायन्स किंवा स्कोपसमध्ये पब्लिश केलेले आर्टिकल नाहीत, कारण तशी कुठलीही सक्ती विद्यापीठ अनुदान आयोगाने आतापर्यंत केलेली नव्हती आणि आत्ताही केलेली नाही. विद्यापीठ अनुदान आयोगाने पिअर रिव्ह्यू हा एक ऑप्शन ठेवलेला आहे आणि त्यांनी U G C care list हा एक ऑप्शन ठेवलेला होता. पण या पिअर रिव्ह्यूला आणि या यू जी सी केअर लिस्टला महाराष्ट्र शासनाने बाजूला सारलं आणि त्यांनी नवा जी आर काढला आणि त्यांनी फक्त याच्यामध्ये जर तुमचे म्हणजे वेब ऑफ सायन्स आणि स्कोपसमध्ये जर तुमचे आर्टिकल असतील तर तेच ग्राह्य धरले जातील असं सांगितलं आणि लगेच विद्यापीठाच्या भरती प्रक्रियेची जाहिरात येते. याच्या पाठीमागे खूप मोठं गौडबंगाल असण्याची शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की जे लोक वेब ऑफ सायन्स किंवा स्कोपसमध्ये लिहितात ते लोक कोण आहेत आणि तो वर्ग कोणता आहे हे तपासणं तेवढंच गरजेचं आहे, कारण ही भरती प्रक्रिया फक्त एका विशिष्ट वर्गासाठी असू शकते ज्या वर्गाने मागच्या एक वर्षामध्ये किंवा एक दोन वर्षामध्ये हे सगळं प्लॅनिंगनं केलेलं आहे आणि या विद्यार्थ्यांना म्हणजे यू जी सी केअर लिस्टमध्ये ज्यांनी आर्टिकल पब्लिश केले, I C S S आरच्या जर्नलमध्ये ज्यांनी आर्टिकल पब्लिश केले किंवा ज्यांनी ई पी डब्ल्यूमध्ये आर्टिकल पब्लिश केले यांना या स्पर्धेमध्येच येऊ द्यायचं नाही असं ठरवून केलेला हा गेम असू शकतो. आणि त्याच्यामुळं जे दहा टक्के लोक आहेत ज्यांच्याकडे वेब ऑफ सायन्स किंवा स्कोपसमध्ये पब्लिश केलेले आर्टिकल्स आहेत ते या दहा टक्के लोकांकडे आहेत आणि त्यांना कदाचित एखाद्या वर्षापूर्वी याची सूचना दिली गेलेली असेल की तुम्ही याच्यामध्ये किमान एक दोन तीन आर्टिकल तरी पब्लिश करून घ्या. हे सगळं खूप प्लॅनिंगनं केले गेलेलं आहे आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या जवळपास नव्वद टक्के विद्यार्थ्यांना आता विद्यापीठाच्या प्राध्यापक पदाचा फॉर्मच भरता येणार नाही अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं हे सगळं कोण करते, ही समिती कोणती आहे, या कुठल्या समितीने हा जी आर काढलेला आहे, कुठल्या समितीने याला रिकमेंड केलेला आहे हे बघणं तितकंच गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाने हा जी आर का काढला आणि ते विद्यापीठ अनुदान आयोगाच्या अगेन्स्टमध्ये का गेले? विद्यापीठ अनुदान आयोग जे स्टँडर्ड ठरवतं त्या स्टँडर्डमध्येच कुठलाही संशोधक काम करत असतो.
त्यांनी दोन हजार नऊमध्ये पी एच डीचं देखील एक स्टँडर्ड ठरवून दिलं आणि त्या स्टँडर्डनुसारच तुमची पी एच डी असली पाहिजे असं सांगितलं. त्या स्टँडर्डनुसार विद्यार्थ्यांनी पी एच डी केली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचे पी एच डीच्या सबमिशनपूर्वी दोन रिसर्च पेपर पब्लिश असणं गरजेचं आहे I S S एनमध्ये. विद्यार्थ्यांनी तेही केले. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की कुठल्याही जर्नलमध्ये पब्लिश करू नका, ते जर्नल पिअर रिव्ह्यू असलं पाहिजे. लोकांनी पिअर रिव्ह्यूमध्ये पब्लिश केले. त्याच्यानंतर विद्यापीठ अनुदान आयोगाने पुन्हा नियम बदलला. त्यांनी सांगितलं की यू जी सी केअर लिस्टमध्ये जे जर्नल्स आहेत त्याच्यामध्येच तुम्हाला पब्लिश करावं लागेल. विद्यार्थ्यांनी तेही केलं. आणि आता ऐन भरती प्रक्रियेच्या वेळेस म्हणजे ज्या लोकांना आता नोकरी लागणार अशी अविश्वास होता आणि जे लोक विद्यापीठाच्या प्राध्यापक पदाचा फॉर्म भरायला तयार होऊन बसलेले होते, अशा वेळेस महाराष्ट्र शासनाने जी आर काढला सहा ऑक्टोबर रोजी आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला फक्त वेब ऑफ सायन्स आणि स्कोपसमध्येच आर्टिकल पब्लिश करावे लागतील. हे किती भयानक षडयंत्र आहे हे लक्षात घ्या. आणि याच्यामुळे किती पी एच डी झालेल्या, नेटसेट झालेल्या आणि अनेक जर्नल्समध्ये आर्टिकल पब्लिश केलेल्या संशोधकांचा हा हिरमोड आहे. आणि कदाचित असं तुम्हाला लक्षातही येऊ शकतं की काही कालखंडानंतर या पी एच डी आणि नेटसेट धारकांनी सुसाईड केलेले आहेत हे देखील तुम्हाला दिसेल, कारण त्यांनी या भरोशावरती अनेक दिवस याची वाट बघितली होती आणि सरकार भरती प्रक्रिया कधी सुरू करते हे ते वाट बघत होते. पण अशा परिस्थितीमध्ये सरकारने मात्र या सगळ्या संशोधकांसोबत धोका केलेला आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाने याच्यावरती कुठलाही शब्दही काढला नाही. महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढलेला आहे त्या जी आरवर कोणी बोलायला तयार नाही. महाराष्ट्र शासनाने खरं तर विद्यापीठ अनुदान आयोगाला विचारायला पाहिजे होतं की आपण असा जी आर काढू शकतो का. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही जी आर हा पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येत नाही. अर्थातच ज्यांच्याकडे अगोदर पी एच डी मिळालेली आहे, ज्यांच्याकडे अगोदरचे रिसर्च पेपर आहेत, त्यांना हा नवा नियम लागू करता येत नाही, कारण हे भारतीय संविधानाच्या फंडामेंटल राईट्समध्ये आहे आणि मूलभूत अधिकारामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला कुठलाही कायदा हा पूर्वलक्षी स्वरूपाने लागू करता येत नाही. पण गव्हर्नमेंटने हे सांगितलेलं आहे की तुम्हाला आता सहा ऑक्टोबरच्या क्रायटेरियामध्येच बसावं लागेल. जर तुम्ही सहा ऑक्टोबरच्या क्रायटेरियामध्ये बत बसत नसाल तर तुम्हाला कुठल्याही प्राध्यापक पदाच्या भरतीला अर्ज करण्यात करण्याचे अधिकार नाहीत किंवा तुमचा अर्जच ग्राह्य धरला जाणार नाही. म्हणजे इतकं कोंडीत पकडलेलं आहे. आणि त्यांनी हा जो सहा ऑक्टोबरचा जी आर आहे हा सहा ऑक्टोबरचा जी आर अगोदर म्हणजे दोन हजार सहापासून जे बेकारीच्या अवस्थेमध्ये प्राध्यापक आहेत त्या सगळ्यांना लागू केलेला आहे. आता तुम्ही विचार करा की ज्या विद्यार्थ्याने दोन हजार नऊ, दोन हजार दहा, दोन हजार अकरा, बारा, पंधरा, सतरा, दोन हजार वीस या कालखंडामध्ये पी एच डी केलेली आहे, ज्या कालखंडामध्ये या स्कोपसचं नावच नव्हतं, या स्कोपसचं नावच नव्हतं आणि आपल्या देशामधल्या सोशल सायन्समध्ये स्कोपसमधले कुठलेही जर्नल्स त्या कालखंडामध्ये नव्हते. पण त्या कालखंडामधले आता जर्नल्सचे आर्टिकल आणायचे कुठून? आता जर सहा ऑक्टोबरला यांनी हा जी आर काढला आहे तर त्याच्यानंतर हे पब्लिश कधी होणार आहे आणि त्याला त्याचे हे पब्लिश करून त्याला त्याची प्रत कधी मिळणार आहे? ज्या कालखंडामध्ये स्कोपस नव्हतं, ज्या कालखंडामध्ये वेब ऑफ सायन्स नव्हतं सोशल सायन्समध्ये, त्या कालखंडामध्ये हे संशोधक पी एच डी करून बाहेर पडलेले आहेत. आता त्यांनी त्या कालखंडामधले हे रिसर्च आर्टिकल्स आणायचे कुठून? आणि म्हणून भारत सरकारने याचा विचार केला पाहिजे आणि विद्यापीठ अनुदान आयोगाने देखील हे निर्णय घेतला पाहिजे की महाराष्ट्र सरकारने काढलेला जी आर हा पूर्वलक्षी स्वरूपामध्ये लागू करता येणार नाही. जे विद्यार्थी जानेवारी दोन हजार पंचवीस सव्वीस नंतर जे पी एच डी करून बाहेर पडणार आहेत त्यांचे रिसर्च आर्टिकल हे स्कोपसमध्ये असणं गरजेचं आहे. हा नियम लागू केला पाहिजे, पण तो नियम महाराष्ट्र शासनाने लागू केला नाही. हा कायदा पूर्वलक्षी स्वरूपाने लागू केलेला आहे, त्याच्यामुळं हा कायदाच घटनाबाह्य ठरतो. म्हणून महाराष्ट्र सरकारने याचा विचार केला पाहिजे. हे जे काही अगोदरचे विद्यार्थी आहेत त्या अगोदरच्या विद्यार्थ्यांना कुठलाही कायदा पूर्वलक्षी स्वरूपाने लागू करू नये. त्यांच्याकडे असलेले रिसर्च आर्टिकल जे यू जी सी केअर लिस्टमध्ये आहेत, जे पिअर रिव्ह्यूमध्ये आहेत, ते आर्टिकल देखील यासोबत ग्राह्य धरण्यात यावेत आणि दोन हजार पंचवीस नंतर ज्यांचं पी एच डी अवॉर्ड होणार आहे त्या लोकांना फक्त स्कोपसची आट घालून दिली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं हे विद्यार्थी वाचणार आहेत, अन्यथा या विद्यार्थ्यांचं मरण जवळ आलेलं आहे हे लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टीला जर जबाबदार कोण असेल तर ते यू जी सी आहे, जिने केअर लिस्ट टाकली, ती यू जी सी आहे जिने पिअर रिव्ह्यू टाकला, आणि ते महाराष्ट्र सरकार आहे ज्याने यू जी सीचे हे सगळे नियम रद्द ठरवले आणि त्यांनी नवा कायदा केला. त्याच्यामुळं हे सगळं बाद करावं लागेल आणि यू जी सीला ठाम भूमिका घ्यावी लागेल आणि महाराष्ट्र सरकारने काढलेला जी आर विद्यापीठ अनुदान आयोगाने रद्द करावा लागेल आणि महाराष्ट्र सरकारला तशी सक्त ताकीद द्यावी लागेल की तुम्ही जर हा जी आर रद्द करत नसाल तर आम्ही तुम्हाला कुठल्याही युनिव्हर्सिटीच्या भरती प्रक्रियेला इथून पुढे मान्यता देणार नाही. हे विद्यापीठ अनुदान आयोगाने निश्चित केलं पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारला हे थांबवण्यासाठी देखील त्यांनी विनंती केली पाहिजे किंवा तशा प्रकारचा ठाम निर्णय देखील त्यांनी घेतला पाहिजे. आपल्याला नेमकं महाराष्ट्र शासनाच्या सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या या जी आरबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. हा जी आर पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येऊ शकतो का? हा जी आर दोन हजार पंचवीसच्या अगोदर पी एच डी केलेल्या विद्यार्थ्यांना लागू करता येऊ शकतो का? ज्या कालखंडामध्ये स्कोपसच नव्हतं त्या कालखंडामधल्या लोकांना हा जी आर लागू करता येऊ शकतो का? वाटलं तर तुम्ही हा जी आर प्रोफेसरसाठी लागू करा, प्रोफेसर पदासाठी तुम्हाला स्कोपसमध्ये आर्टिकल असणं गरजेचं आहे. ह्या नियम तुम्ही लागू करू शकता, कारण प्रोफेसरच्या बऱ्याचशा सर्व्हिस झालेल्या असतात आणि ते थांबूही शकतात किंवा त्यांच्याकडे तशा प्रकारचे रिसर्च आर्टिकल देखील असू शकतात. आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पण एक नोटीस, एक पत्र, एक ईमेल विद्यापीठ अनुदान आयोगाला आणि महाराष्ट्र सरकारला किंवा राज्यपालाला पाठवायला देखील विसरू नका, तरच हे सगळं थांबू शकतं. तेव्हा उचला पेन, घ्या कागद, कम्प्युटर समोर ठेवा, लॅपटॉप समोर ठेवा, मेल करा, पत्र लिहा, फेसबुकला लिहा, व्हॉट्सअपला लिहा, यूट्यूबला लिहा, सगळीकडे लिहा, पण या गोष्टीचा मात्र तुम्ही निषेध करायला विसरू नका आणि हा कायदा रद्द करण्याची मागणी देखील करायला विसरू नका. आपली नेमकी भूमिका काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.